जय महाराष्ट्र मंडळी, आज आम्ही तुमच्यासाठी असा व्यवसाय घेऊन आलोय जो तुम्ही घरातून चालू करून तयार माल बाहेर कुठेही न विकता तो डायरेक्ट कंपनीला विकू शकता. कंपनी तुमच्या घरी येऊन तुमच्याकडून माल खरेदी करते. तर चला हे काम कसं ते पाहू. आपण आज या व्हिडिओमध्ये तुम्ही कंपनीसोबत कसे काम करू शकता, कंपनीचा नंबर व ॲड्रेस, या व्यवसायामध्ये तुम्हाला फायदा किती होईल याचं संपूर्ण गणित सांगितलं आहे. हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती देत असतो. तर चला कंपनी तुमच्यासोबत काम कसे करते हे पाहू. कंपनी सोबत काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड असणे आवश्यक आहे. तुमचं वय अठरापेक्षा जास्त पाहिजे. कंपनी सोबत काम करण्यासाठी शिक्षणाची अट नाही. कंपनी तुमच्यासोबत पाच वर्षाचं नोटरी ॲग्रीमेंट करते. त्या ॲग्रीमेंटनुसार तुम्ही किती पण माल तयार होईल तो सर्व कंपनीला विकत घेते. तर चला मित्रांनो, व्यवसाय कोणता आहे हे पाहू. फुलवाती बनवायचा व्यवसाय. मित्रांनो, हा व्यवसाय तुमच्या घरातून सुरू होणार आहे आणि तुम्हाला जेव्हा मोकळा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही मशीन चालवून ते माल बनवून डायरेक्ट कंपनीला विकू शकता. कंपनी एका हाताने पैसे देईल व दुसऱ्या हाताने माल घेईल. मित्रांनो, या व्यवसाय म्हणजे फुलवाती बनवण्यासाठी फक्त तुम्हाला कापूस लागणार आहे आणि तो कंपनीच तुमच्या घरी येऊन तुम्हाला देईल. कंपनी जे मशीन असते ते तुम्हाला मोफत देईल, त्यासाठी कोणत्याही प्रकारचं तुमच्याकडून पैसे घेतले जाणार नाही. तर चला मित्रांनो, या व्यवसायाचं गणित पाहू. कंपनी मशीन देते ती तुमच्या घरातल्या लाईटवर चालते, म्हणून लाईट बिल पण जास्त येणार नाही. पण किती येते हे आपण पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. कंपनी तुम्हाला पाहिजे तेवढा कापूस देते, त्या कापसाचे सुद्धा पैसे घेत नाही. तुम्ही मशीन दिवसातले सहा तास चालवले तर ही तुम्ही आरामात चार किलो फुलवात बनवू शकता. एक किलो फुलवात बनवायचे कंपनी तुम्हाला तीनशे रुपये देते, तर तुम्ही दिवसाला एक हजार दोनशे रुपये कमवू शकता व त्यातलं शंभर रुपये लाईट बिल व शंभर रुपये वरचा खर्च धरला तरी तुम्ही दिवसाला कमीत कमी एक हजार कमवू शकता. आणि महिन्यातले तुम्ही तीस दिवस हे काम केले तर तुम्ही आरामात महिना तीस हजार कमवू शकता. तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट करा. तुम्हाला कमेंटमध्ये कंपनीचा नंबर व ॲड्रेस दिला जाईल व हा व्यवसाय कसा वाटला हेही सांगा. धन्यवाद.